नमस्कार शेतकरी बंधूंनो, Grape Master या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघूया डाळिंब पिकातील सनबर्निंगपासून डाळिंब पिकाचं संरक्षण कसं करणार. तर डाळिंब पिकामध्ये सनबर्निंग केव्हा येते आणि कशी येते हे महत्त्वाचा विषय आहे. तर साधारणतः 32 अंश डिग्री सेल्सिअसच्या पुढे तापमान गेल्यानंतर सनबर्निंगची समस्या सुरुवात होते. साधारणतः 12 ते 3च्या दरम्यानचं ऊन साधारणतः फळावर पडल्यानंतर फळाची सालीतील पेशी जळतात किंवा मृत पावतात आणि तिथे एक काळा चट्टा तयार होतो. काळ्या चट्ट्याच्या खालील दाणे हे सफेद असतात, त्यामुळे बाजार भावात त्याला रेट मिळत नाही. साधारणतः एक्सपोर्टला तर ते चालत नाही, परंतु लोकल मार्केटमध्ये साधारणतः 30 ते 40% 50%पर्यंत रेट कमी मिळतात. यासाठी सनबर्निंगपासून डाळिंब पिकाचं संरक्षण हे करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी आपण काय करणार, तर आपण पेपरचा यूज करू शकतो, परंतु जर डाळिंबामध्ये जर milibug चा प्रादुर्भाव जर असेल तर पेपरचा वापर टाळावा. दुसरा क्रॉप कव्हरचा वापर करू शकता. क्रॉप कव्हरचा वापर करताना साधारणतः फळाला हिरवा रंग आल्यानंतरच करावा. क्रॉप कव्हरमध्ये साड्यांचा किंवा क्रॉप कव्हर नेटचा वापर करू शकता आणि प्रिव्हेंटिव्ह म्हणून सिलिकझॉलचा वापर करू शकता स्प्रेइंगसाठी. त्यामध्ये calcium nitrate 3 gram plus boron 1 gram असा फवारा घेऊ शकता किंवा चिलेटेड कॅल्शियम 100 ग्रॅम अधिक बोरान 1 ग्रॅम किंवा कॅल्शियम ऑक्साईड याचा पण वापर करू शकता. तसेच रिलॅक्झिल 1.5 ग्रॅम प्रति लिटर या पाण्यात घेऊन फवारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. या चॅनलवर नवीन असाल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवले जातील. धन्यवाद.